नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीनिमित्त दुर्गा मातेचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
आयानो बायानो कांडू पानाचा विडा, आयानो बायानो कांडू पानाचा विडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. आयानो बायानो कांडू पानाचा विडा, आयानो बायानो कांडू पानाचा विडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. सात बहिणीमध्ये शोभे अंबिका लाडी, बसायला आणा तिला घुंगराची गाडी. सात बहिणीमध्ये शोभे अंबिका लाडी, बसायला आणा तिला घुंगराची गाडी. मुकुटावर शोभे नवरत्नाचा खडा, मुकुटावर शोभे नवरत्नाचा खडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. आयानो बायानो कांडू पानाचा विडा, आयानो बायानो कांडू पानाचा विडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. छबिना निघाला तिथे गर्दी लोटली, राहुळात अंबा माझी नवरी नटली. छबिना निघाला तिथे गर्दी लोटली, राहुळात अंबा माझी नवरी नटली. हळदी कुंकवाचा टाकला सडा, हळदी कुंकवाचा टाकला सडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. आयानो बायानो कांडू पानाचा विडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. साज शृंगारून कुल स्वामिनी सती, सोहळा आईचा वर्णावा किती. साज शृंगारून कुल स्वामिनी सती, सोहळा आईचा वर्णावा किती. मीठ मिरच्या मोहरीने नजर काढा, मीठ मिरच्या मोहरीने नजर काढा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. आयानो बायानो कांडू पानाचा विडा, आयानो बायानो कांडू पानाचा विडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. धन्यवाद.